धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त शहापूर येथे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत आदिवासी कार्यशाळा संपन्न. भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीचे औचित्य साधत आदिवासी कार्यशाळेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन शहापूर तालुक्यातील माहुली येथील तुळशी माहुली रिसॉर्ट येथे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, प्रदेश महा व अभियान प्रभारी विजय चौधरी, डॉक्टर भारतीताई पवार, माजी मंत्री व राष्ट्रीय संयोजक किशोर काळकर, संघटक समन्वयक तसेच ठाणे एटीसी कोकण व पश्चिम महाराष्ट्र विभागातील सर्व खासदार, आमदार, माजी मंत्री, लोकप्रतिनिधी व जनजाती गौरव दिनाचे सर्व जिल्हा, तालुका व गाव संयोजक, आदिवासी आघाडीचे सर्व आजी माजी कार्यकर्ते व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी नागपूर येथे येत्या पंधरा ते सतरा असा तीन दिवसीय होणारा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात माहिती देत आदिवासी समाज बांधवांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंती वर्षानिमित्त महाराष्ट्रामध्ये चोवीस पंचवीस या वर्षामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवण्यात आलेले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात जनजाती समाजासाठी अतिशय चांगल्या योजना जाहीर झाल्या. त्यामध्ये धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान या अभियानाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावं आहेत. त्या सर्व गावामध्ये केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या विविध योजनेची माहिती पुस्तिका व भगवान बिरसा मुंडा यांचा फोटो कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक घरी जनजाती गौरव दिनाच्या निमित्तानं भगवान बिरसा मुंडांचा जन्मदिन हा पंधरा नोव्हेंबर असल्यामुळे त्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी करणार आहे. राज्यस्तरीय भगवान बिरसा मुंडांची जयंती नागपूर येथे होऊ घातलेली आहे. दिनांक पंधरा तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री व पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीचा उत्सव साजरा करणार आहे. दिनांक सोळा तारखेलासुद्धा भगवान बिरसा मुंडा जयंती उत्सव निमित्तानं महाराष्ट्रातील आदिकर्मयोगी अंतर्गत धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचे चार हजार सातशे पंच्याहत्तर जे गावं आहे त्या गावात ते आदी साथी व कार्यकर्ते येऊन त्या दिवशी मार्गदर्शन होणार आहे. दिनांक सतरा तारखेला राणी दुर्गावती आदिवासी महिला सबलीकरण योजना जी जाहीर केली, महिला बचत गट आणि आमच्या झालेल्या लखपती दिदी रोजगार निर्माण करणारी बहिणीला सुद्धा मार्गदर्शन होणार आहे. अशा प्रकारचं राज्यस्तरीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यस्तरीय भगवान बिरसा मुंडाची जयंती पंधरा, सोळा, सतरा तीन दिवस नागपूर येथे साजरी होत असल्यामुळे मी महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना, जनजाती परिवारांना, कार्यकर्त्यांना, युवकांना, युवतींना, समाजसेवकांना आवाहन करतो की आपण नागपूर येथे होऊ घातलेल्या राज्यस्तरीय बिरसा मुंडा जयंती उत्सव समितीले अंतर्गत आपण सहभाग नोंदवावा, उपस्थित राहावं अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.